रामकृष्ण जय गजानन. आम्ही श्री क्षेत्र मुंडगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर संत गजानन महाराज पादुका संस्थान अर्थात महाराजांच्या पादुकांची पालखी दिंडी सोहळा, त्यानिमित्तानं हे आदर्श गाव आहे. आणि हे गाव तुमचं गाव कनेरवाडी.
कनेरवाडी.
कनेरवाडी आम्ही आलो गेल्या 2003 पासून आमची दिंडी निघत असते आणि या गावामध्ये येत असतो. या गावाचं एक वैशिष्ट्य की इथे आल्यानंतर मी यांची आठवण काढतो, विशेष करून या ठिकाणी जे आहे याच्यातलं उजवा कोण आहे, डावा कोण आहे तुम्ही सांगा.
माझं यश रणजित कवडे. की माझं यशवंत रणजित कवडे.
आता याच्यामध्ये यश कोण, यशवंत कोण हा जरा विचार पडते. तर हा एक म्हणजे ईश्वराच्या कृपेचा हा फार मोठा कुतूहल आहे की यामध्ये भगवंतांनी ज्याला सेम टू सेम म्हणतात असे आल्यात. यांची आमच्या यूट्यूब चॅनलला आम्ही म्हणजे फोगडी सुद्धा टाकलेली आहे सेम टू सेममध्ये आणि खूप लोकांनी त्यांना लाईक केलेलं आहे. तर यश कोण?
यश आणि यशवंत मी.
तर असे दोघं भाऊ आहेत. एकदा यांना पुन्हा नीट बघून घ्या आणि तुम्ही ओळखा कोण यश आणि कोण यशवंत, बरं का? तर तुम्ही काय करता? यश काय करतो आणि यशवंत काय करतो?
मी IT कंपनीमध्ये विप्रोमध्ये जॉब करतो. ॲज अ नेटवर्क इंजिनियर म्हणून.
आणि यशवंत?
मी नागपूरला असतोय, आदिवासी विभागमध्ये कनिष्ठ लिपिकचं काम करतोय सध्या.
आणि यांनी मागं यांचे या जिल्ह्यामध्ये पूर्ण असे फोटो लागले होते, कारण तुम्ही कशामध्ये तरी प्रथम क्रमांक कमावला होता.
नेव्ही डिपार्टमेंटला गेलतो मी, मर्चंट नेव्ही मध्ये, रेसलिंग मध्ये, त्यात आला होता नंबर माझा.
फोटो कोणाचा होता मग?
यशचा.
यशचा फोटो होता. आता सांगितलं यशवंत सांगितलं, असा विषय आहे. तर हे भगवान परमात्म्याची काय कृपा आहे बरं का, कारण अशी माणसं शोधल्यानं सापडत नाहीत. तर आणखी तुमचं काय, तुम्हाला अध्यात्मिकबद्दल तुम्हाला काय कसं वाटतं?
हा कीर्तन करतो यश.
बरं बरं.
आणि मी पकवाज वाजवतोय, मृदंग.
वा, यश आणि यशवंत या दोघांमध्ये जर एक पखवाज आणि एक कीर्तन करतो, हे किती वैशिष्ट्य आहे महाराज. तर मला एक सांगा, तर म्हणजे अध्यात्माची आवड तुम्हाला कशाहून लागली?
आजोबा आमचे पंजोबा ह्यातच होते, कीर्तन हे ते करत होते त्यांचा.
यश आणि यशवंतचे आजोबा पंजोबा यामध्ये होते.
त्यांचा वारसा चालवण्यासाठी.
अच्छा अच्छा. तुम्ही
आणि आवडही झाली, त्यामुळे आम्ही अध्यात्मिक नॉलेज घेतलं.
बरं, आणखी तुम्ही एक विशेष वाटते, तुम्ही दोघं सारखे कपडे घालता हो, म्हणजे समोरचा गेला तर कोण यश आणि कोण यशवंत?
असं आहे सर, एकही दिवस असा नाही की घड्याळ, चप्पल सेम टू सेम असते. बनियन सुद्धा सेम टू सेम असते.
हा, आणि आहे सुद्धा सेम टू सेम.
हा.
तर आणखी मला
एकही आता मी चुलता आहे, असा एकही दिवस नाही की सेम टू सेम कपडे नसते.
नाही घातले, एकही दिवस गेलेला नाही जन्मल्या.
तर एक सांगा, तुमच्या गावाला संत गजानन महाराज ची दिंडी म्हणजे पादुका येतात, त्या पादुकाबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
पादुका माहिती आहे. गजानन महाराज आमच्या गावावर सदैव आशीर्वाद आहे. आमचे चुलते मेन अन्नदाते त्या दिंडीच्या सलग 25 वर्ष झालं करते.
हा, हे आमचे विक्रमजी कवडे हे आमच्या दिंडीला अन्नदान करतात आणि फार उत्तम अशी व्यवस्था होते आणि हे गाव आदर्श गाव आहे. याला पुरस्कार सुद्धा प्राप्त झाला या गावाला स्वच्छता अभियान अंतर्गत. अशा प्रकारे हे कन्हेर कन्हेरवाडी, मला वाटते या एक बीडमध्ये दोन कन्हेरवाड्या आहेत.
आदर्श गाव. हा.
परळी तालुक्यात.
बरेचदा असं होते की या कन्हेरवाडी गावचा एक पोरगा असा की तो महाराष्ट्रामध्ये नाही, भारतात गाजला. तो हे माझ्या पप्पाने गणपती. मग ही कन्हेरवाडी का ती कन्हेरवाडी?
परळी तालुक्यात येते.
परळीजवळ असलेली कन्हेरवाडी आहे. जिल्हा मात्र एकच आहे.
नाही नाही, धाराशिव.
हा हा धाराशिव. म्हणजे सध्या आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे आणि इथं आता दिंडीचे आमचे प्रस्थान होणार आहे. तर यश आणि यशवंत तुम्हाला भगवान परमात्मा संत गजानन महाराज तुमच्या सदैव कृपा ठेवो आणि सदैव तुमचं तुम्हाला यश, नाव यशवंत आहे, अशा प्रकारे उत्तरोत्तर तुम्हाला यश प्राप्त हो आणि तुमची प्रगती हो आणि तुम्ही नुसतं भारतात नव्हे तर जगामध्ये विख्यात हो ही महाराजांना प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
माऊली, आपण आज या ठिकाणी कन्हेरवाडीमध्ये बघता आहात सेम टू सेम आणि पंढरीच्या वाटेने जात असताना आपण आजची हेतू आपल्याला कसं वाटलं ते आम्हाला प्रतिक्रिया द्या. त्याचबरोबर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी श्री गजानन हिवकर आपल्या सर्वांना जय गजानन, जय हरी, रामकृष्ण हरी.